या मतदारसंघात त्यावेळेला फलटण खंडाळा मतदारसंघ होता, दुधेबावी नव्हतं, पण तुम्ही तुमचे सगळे पाहुणे रावळे खंडाळ्यातले त्या ठिकाणी रामरायांना कसं मतदान होईल यासाठी प्रयत्नशील होता. त्याप्रमाणे या भागातली सर्व प्रयत्नशील होते. रामराजे निवडूनही आले आणि त्यावेळेला जवळपास 42 अपक्ष आमदार निवडून आले आणि आलेल्या ह्या 42 अपक्ष आमदारांनी त्या काळामध्ये युती शासनाला एकत्रित येऊन पाठिंबा दिला आणि त्यांनी एकच मागणी केली होती की तुम्ही कृष्णा खोऱ्याची स्थापना करा आणि कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून आमच्या भागात असलेल्या दुष्काळी भागाला पाणी मिळवून द्या, ही त्यांची मागणी होती. आणि ह्यामध्ये सर्व अधिक जर अभ्यास जर ह्या संबंधित सर्वाचा जर कुणी केला असेल तो श्रीमंत रामराजे साहेबांनी केला. पाणी ठराविक सालामध्येच अडवण्याची गरज होती. पाणी जर अडवलं नाही तर त्या पाण्यावरचा महाराष्ट्राचा हक्क गेला असता आणि त्याच्यावरती कर्नाटकाचा आणि त्यानंतर आंध्र प्रदेशचा हक्क त्या ठिकाणी प्रस्थापित झाला असता. कुठल्याही परिस्थितीत पाणी अडवायचं होतं आणि ते काम श्रीमंत रामराजे साहेबांनी केलं का केलं नाही असा कुणीही प्रश्न विचारला आणि कुणालाही विचारला तर त्याचं उत्तर एकच येईल की हे आज कृष्णा खोऱ्यातलं जवळपास 95-96 TMC पाणी जे काय आज अडलेलं आपल्याला दिसतं ते केवळ रामराजे साहेबांमुळे अडलेलं दिसतं. आणि आता ह्या ठिकाणी येऊन कुणी म्हणणार असेल की आम्ही पाणी अडवलं आणि आता आम्ही पाणी आणतोय, तर ते केवळ आयत्या पिठावरच्या रेगोट्या याच्या पलीकडं काही. अहो, मुळात तुमचं 95-96 TMC पाणी अडवण्याचं एक महत्वपूर्ण कार्य करायचं होतं. कृष्णा खोऱ्याला पैसे नव्हते, कृष्णा खोऱ्याचे बॉन्ड्स काढले. मला अजूनही त्या मुंगळ्यांचं नाव आठवतं, म्हणजे रामरायांची चर्चा चालू असायची, धनंजय मुंगळेच बहुतेक त्यांचं नाव आहे. त्यानंतर ते तुमचं कॅलेंडर काढायचे, त्यांनी सुद्धा त्याकरता प्रयत्न केले, साळगावकरांनी सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि कृष्णा खोऱ्याला पैसे उभा राहिले ह्या बॉन्डच्या माध्यमातून राहिले, शासनाने काही दिले आणि त्यावेळेला हे पाणी अडवण्यामध्ये यश मिळालं. आज नीरा देवकर आम्ही केलं आम्ही केलं म्हणणाऱ्यांना मला सांगायचं आहे की वाघोशीपर्यंत जवळपास 64 किलोमीटर कॅनॉल हा रामराजेंच्या काळातच झालेला आहे. आणि एवढंच नव्हे तर हे धरण सुद्धा 75% विश्वासार्हतेत बसू शकतं हे केंद्र शासनाला रामराजे साहेबांनी त्यांनी दाखवून दिलं. आणि त्यामुळं केंद्रातून ज्याप्रमाणे धोम-बलकवडीला पैसे मिळाले आणि धोम-बलकवडी कालवा आपल्याला आंध्रूपर्यंत नेण्यामध्ये यश मिळालं, तशाच प्रकारे केंद्र शासनाच्या त्या काळातील AIBP योजना होती, एक AIBP नावाची, म्हणजे ज्या ठिकाणी ॲक्सिलरेटेड इरिगेशन बेनिफिट प्रोग्राम त्याला म्हणायचे, ती आता पंतप्रधान सिंचन योजनेमध्ये तिथं रूपांतर झालं आणि त्या योजनेच्या माध्यमातून पैसे मिळण्यासाठी त्या काळामध्ये रामराजे साहेबांनी त्या ठिकाणी प्रस्ताव केंद्राला दिले आणि त्यामुळे आता ही कामं चालू आहेत, हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. यातली फारशी काही माहीत नसलेले अनेक मंडळी येत आहेत आणि आता आम्हीच करतो याचा आविर्भाव आणतात, हे पूर्णपणे साफ खोटं आहे. ह्या पाणी प्रश्नाच्या बाबत केवळ फलटण तालुक्यातच नव्हे तर ज्या ज्या दुष्काळी भागामध्ये आज पाणी पोचलेलं दिसतं, मग त्या ठिकाणी माण तालुका असेल, त्या ठिकाणी सांगोला तालुका असेल, माढा तालुका असेल, याचं खऱ्या अर्थाने श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला रामराजांना हे श्रेय हे द्यावंच लागेल. सोलापूर जिल्हा तुम्हाला माहिती आहे सर्वात दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जायचा. आज सर्वाधिक साखर कारखाने कुठे तर सोलापूर जिल्ह्यात, सर्वाधिक ऊसाचं क्षेत्र अख्ख्या महाराष्ट्रात कुठे तर सोलापूर जिल्ह्यात. मग हे जर ऊसाचं क्षेत्र एवढं होत असेल तर हे क्षेत्र झालं कसं काय? बिना पाण्याचं तर ऊसाचं क्षेत्र होऊ शकत नाही. हे पाणी आलं कुठून? फलटण तालुक्यात 2 साखर कारखाने होते, दोन्ही साखर कारखाने मिळून दिवसाला 5000 टन सुद्धा गाळत नव्हते. आज फलटण तालुक्यात 4 साखर कारखाने आहेत, 20,000 पेक्षा अधिक गाळप क्षमता या चारही कारखान्यांची आहे. काही कारखाने 10,000 टनापर्यंत जायला सुरुवात झालेली आहे. श्रीराम चालू वर्षी 5,000 आहे, पुढच्या 2 वर्षात 10,000 पर्यंत जाणार आहे. म्हणजे फलटण तालुक्यात सुद्धा ऊसाचं क्षेत्र हे वाढलं. हे कशामुळे वाढलं? पाणी आल्यामुळे वाढलं का बिन पाण्याचं वाढलं? कुठून तरी पाणी आलं या तालुक्यामध्ये म्हणून हे ऊसाचं क्षेत्र वाढलंय. आणि आता त्या ठिकाणी सांगायचं गावडेवाडी लिफ्ट जवळपास तुम्ही 0.92 TMC पाणी नीरा देवघर तो उचलून दोन बलकवडीत घालायचे प्रस्ताव कोणाचा होता? म्हणजे हा कोणाला माहिती नव्हता की असं आपल्याला करता येईल आणि त्या ठिकाणी दोन बलकवडी कालवा आपल्याला आटमही करता येईल, हे कुणाच्याही ध्यानीमनी नव्हतं. ते सुद्धा त्या ठिकाणी रामराजे साहेबांनी त्या ठिकाणी ते करून घेतलं. आता त्याचं श्रेय लाटण्याचं केवळ निवडणूक डोळ्यासमोर आहे म्हणून जर काही मंडळी करत असतील तर ते अत्यंत दुर्दैवी आहे. त्यामुळं आपल्याला अत्यंत बारकाईने लक्ष देऊन त्या ठिकाणी तालुक्यामध्ये ज्या माणसांनी ज्या गटाने जे खऱ्या अर्थाने कामं केली आहेत त्यांच्या पाठीमागं उभं राहायचं का उभं राहायचं नाही एवढंच आपल्याला खऱ्या अर्थाने ठरवायचं. तुम्ही मंडळींनी नेहमीच सहकार्य केले. आज या ठिकाणी MIDCचा प्रश्न आहे. MIDC कुठं आली तर आनंदाची गोष्ट आहे, त्याविषयी काही शंकाच नाही. परंतु नाईकबोमवाडीला MIDC का आणायची? कारण त्या ठिकाणी जर माझी जमीन असेल आणि मी जर लाखाला सुद्धा घेतली नसेल, लाखाच्या आत काय हजारात घेतली असेल आणि त्याला जर मला 20-25 लाख रुपये एकरी किंमत असेल तर त्या ठिकाणी ती जमीन मला MIDC ला द्यायला माझं कुठं नडते? ही गोष्ट, ही वस्तुस्थिती आहे का नाही तुम्ही सांगा.
तुमचा जो ट्रस्ट आहे तो ट्रस्ट कुणाचा होता? त्यांचा त्या ट्रस्टचा काही संबंध होता? काही संबंध नव्हता. मग ट्रस्टची जमीन, माझी स्वतःची जमीन, स्थानिक जमीन आहेच किती? या सगळ्याचा विचार केला तर तुम्हाला एकच लक्षात येतं की MIDC ही किती चालेल किती नाही याच्याशी देणं घेणं नाही. MIDC करायचीच होती तर लागून आत्ता असलेल्या MIDCला सातारा रोडला करता आली असती, तिथं अधिक त्या ठिकाणी MIDCला चालना गतीने मिळाली असती. केवळ या ठिकाणी माझ्या जमिनीला किंमत मिळेल एवढंच जर डोळ्यासमोर घेऊन संकुचित वृत्तीने जर राजकारण होणार असेल तर ते अत्यंत दुर्दैवी राजकारण आहे. आणि अशा जर राजकारणाला आपण जर त्या ठिकाणी थारा देणार असो तर आपल्या तालुक्याचं भवितव्य काय हे लक्षात घ्या. तुम्ही आज पाणी पाणी या ठिकाणी सगळेजण या ठिकाणी करताय. या ठिकाणी धोमबलगोडीचा कालवा सुटला, आंध्रोडला पाणी पोचलं नाही, पोचलं तोपर्यंत कालवा बंद झाला. पण आमदार साहेब मध्यंतरी हाच कालवा कुणाच्या तरी कारखान्यासाठी आणि मळी त्या ठिकाणी त्या पाण्यात मिक्स करून सोडण्यासाठी सुटला होता का नव्हता सांगा. हे काही महिन्यापूर्वी टंचाईमध्ये आणि आत्ता जो सुटला त्यावेळेला फक्त असा निर्णय घेण्यात आला होता की पिण्याच्या पाण्याची विहीर आहे त्याच्या तिथंच फक्त पाणी सोडा, इतर ठिकाणी तुम्ही सोडायला गेला तर हे पाणी पुरणार नाही, कुठल्यालाच त्या ठिकाणी समाधान होणार नाही असं ठरवलं असताना अचानकपणे त्या ठिकाणी आमच्या कारखान्याला पाणी कमी पडतं म्हणून सगळं थांबवलं आणि तिकडं वळवलं. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे अशा प्रकारचं जर राजकारण होऊन मग शंभूराज तुम्ही माझ्या मागं लागलाच होता. कुरवलीच्या धरणात पाणी सोडा म्हणजे तुमच्याही विहिरीचं भागल आणि माझ्याही भागल, बरोबर आहे का? पण मी म्हटलं हे जमणार नाही, तिथपर्यंत पाणीच येऊ शकणार नाही. तुमचं माझं यावर्षी नाही तर नाही, काही बिघडत नाही, परंतु जिथं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे ते पिण्याच्या पाण्यासाठीच आपण या पाण्याचा ह्या वर्षी तरी आपल्याला वापर करावा लागेल. शेतीचा पूर्णपणे विसरावा लागेल, कारण तिकडेही पाऊस नाही आणि इकडेही पाऊस नाही. इकडं पाऊस नाहीच आहे पण तिकडं सुद्धा पाऊस हा या वर्षी कमी झाल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि अशा परिस्थितीत तुम्ही कुठं तरी जाऊन कारखान्याचा आपला विचार करत असाल आणि लोकांना पिण्याच्या पाण्यापासून जर वंचित ठेवणारा जर त्या ठिकाणी जर खासदार असेल तर ते आपल्या तालुक्याचं नाही, ह्या संपूर्ण मतदारसंघाचं दुर्दैव आहे. आणि किती पाण्याच्या प्रश्नासंबंधी कळकळ असणारी व्यक्ती आहे लक्षात घ्या. एवढी कळकळ आहे विकासासाठी, एवढी कळकळ आहे की जमीन जात असली तर माझी जावी आणि मला पैसे मिळावेत, एवढी कळकळ आहे. अहो हे कुठंतरी लक्षात घ्यायला पाहिजे, नाहीतर हा तालुका कुठच्या कुठं जातो. आणि विरोध केला तर काय होतं, काहींनी अनुभवलाय. आज आम्ही गेल्या 30 वर्षापासून राजकारण करतो, काय त्या ठिकाणी विरोधक होते नव्हते अशातला काय भाग नाही, विरोधक होतेच. कुठल्या विरोधकाला कशासाठी कधी त्रास दिला एवढं सांग.
रेशनिंग दुकानदार आमचे विरोधक होते की नव्हते, असं थोडं असं काय नाही आहे का? पण कोणाला त्रास दिलेला आहे? तो तुझ्या पद्धतीने विरोध कर, रितसर विरोध कर, तुझा तो आमच्या आम्ही पद्धतीने काम करणार आणि माणूस जवळ करणार, तो प्रेमाने आणि विश्वासाने जवळ करणार. त्याच्यावरती दडपण ठेवून त्याला जवळ करण्याचा कधीही प्रयत्न केला नाही आणि पुढच्या काळातही कधी करणार नाही. एक नवीन तंत्रज्ञान आपल्या तालुक्यात आता सुरू झालंय. येत नसेल तर त्याला कुठंतरी अडकवा न्या. आणि हे जर तालुक्याला सवय लागली तर हा गेल्या 30 वर्षांपासून रामराजे साहेबांनी तुमच्या सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातून एक तालुका योग्य पद्धतीने बांधून काढलाय. तो जर विस्कटायचं काम जर कोणी करणार असेल, मग राजकारण कुठं गेलं बाजूला ते जाय, त्याचे फार काळजी नाही. हा तालुका अबाधित ठेवायचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळून हे करावंच लागणार आहे, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही, एवढंच लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.